आम्ही ग्रामपंचायतचं मोटर चालू करायला चालू होतो आणि ह्या येतं पाण्यात आल्यानंतर मग आणसाहेबांनाचं एक ट्रॅक्टर आलं त्यांनी म्हणलं पाण्यातनं कशाला जातं ट्रॅक्टरमधनं जाऊया पण ठीक आहे म्हटलं मग मी बाहेर माझी जेला प्रचार सगळे अरुण कोतळे सुहास पाटील परत आपले ड्रायवर रोहिदास हे सगळे आम्ही ट्रॅक्टरमधनं पलीकडे चालवतो मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं ट्रॅक्टर वडा लागला त्याला पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय करलो लगेच उडी मारलो आणि सगळेजण चालू तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलरला आणि डबा पण कलर त्याच्यानंतर आम्ही दोन मिनिट आम्ही असं प्रतिकार केलं की के रस्त्याला यायला बघितलं पण पाणी घेईन म्हणून सरळ त्याचा नाच सोडलो आणि आम्ही सरळ कडगाटायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या पोरवा बरोबर कसं जाईल तसं आम्ही पद येऊन बाहेर थांबलो किती जण होता आम्ही ट्रॅक्टर मध्ये बघा सहा जण होतो डब्यात लोक जण होते आता एकदम बरोबर साहेब आणि आम्हाला सहा पड पण पोहालते त्यांनी मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहालते